Apaar I'd Card हे विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट असणार आहे. येणाऱ्या काही वर्षात Apaar I'd Card हे सर्व स्कूल कॉलेजमध्ये कंपल्सरी करण्यात येणार आहे आणि ते कसं बनवायचं याविषयी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीत मी Apaar ID कसं बनवायचं हे सांगणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला Apaar I'd Card हे स्कूलमधूनच घ्यावं लागतात, ते तुम्हाला बनवता येत नाही. स्कूलमधून Apaar I'd Card घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या आईवडिलांच्या सहमतीचा एक फॉर्म भरून, तो फॉर्म तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार. तो फॉर्म भरून तुम्ही आपल्या स्कूलमध्ये देऊन द्यायचा. त्यानंतर ते Apaar I'd Card बनवून तुमच्या डिजी लॉकर या वेबसाईट किंवा ॲपवरून तुम्ही तो डाउनलोड करू शकता. आणि महत्त्वाचे म्हणजे Apaar I'd Card हे कशासाठी आहे, तर बघा, आपल्याला इथे फायदे दिलेले आहे त्यांनी कशासाठी. हा 12 अंकी कोड असणार आहे, जसा आधार कार्डवर असतो. त्यानंतर आपल्या इथे डाटा स्टोरेज करण्यात येणार आहे, जसे की आपली मार्कशीट, आपली डिग्री, डिप्लोमा, अशा प्रकारे आपली माहिती इथे स्टोरेज करण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्हाला जिथे कुठे पण गरज पडेल तिथे तुम्हाला फक्त Apaar IDची आवश्यकता पडणार, म्हणजे तेवढे डॉक्युमेंट तुम्हाला तिथे घेऊन जाण्याची काही तेवढी आवश्यकता पडणार नाही. यासाठी Apaar I'd Card हे बनवण्यात येत आहे. ते सर्व स्कूल कॉलेजमध्ये येणाऱ्या दिवसात कंपल्सरी करण्यात येईल. आता लक्ष द्या, जे 12वीच्या वरतं ज्यांचे शिक्षण चालू आहे त्यांनी Apaar I'd Card कसं बनवायचं यावर आता मी महत्त्वाचं सांगत आहोत, तर लक्ष देऊन व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्याकडून कुठलीही मिस्टेक होऊ नये. तर Apaar I'd Card बनवण्यासाठी तुम्हाला डिजिलॉकर या साईटवर यायचं आहे. या साईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार. इथे आल्याच्या नंतर तुम्हाला असं पेज दिसणार. यामध्ये तुम्हाला उजव्या बाजूला बघा, साईनअप हा ऑप्शन निवडून घ्यायचा. जर तुमची ID बनवून नसेल तर हा ऑप्शन निवडून घ्यायचा, साईनअप. त्यानंतर बघा, इथे तुमचे पूर्ण नाव, date of birth, gender, mobile number, email ID आणि 6 डिजिट पिन टाकून घ्यायचा. सर्व माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट माहिती झाल्याच्या नंतर तुमचा ID password create करण्यात येणार आहे. ID password create झाला असं मी समजून चालतो. त्यानंतर साइन इन करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला तिसऱ्या नंबरचा ऑप्शन निवडून घ्यायचा आणि आपला आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. इथे आधार कार्ड नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक होता त्याच्यावर एक OTP आला असेल, तो OTP ते आपण टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचा आहे. ID बनवताना जो 6 अंकी पिन आपण टाकला होता तो पिन आपण इथे टाकून घ्यायचा आहे. 6 अंकी पिन टाकल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असं पेज दिसणार आहे. त्यामध्ये तुम्हाला क्रिएट युजर नेम या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला तुमचं युजर नेम बनवून घ्यायचं आहे, जसे की नाव, @ नंबर कोणता पण टाकून घ्यायचा आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करून तुमचं अकाउंट बनवून घ्यायचं आहे. ओके केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं पेज दिसेल. यामध्ये तुम्ही बघू शकता जे काही डॉक्युमेंट आपली इथे अपलोड आहे डिजी लॉकरवर ते सर्व आपल्याला इथे दिसत आहे, जसे की 10वीची मार्क लिस्ट वगैरे.
पण आता आपल्याला Apaar I'd Card बनवायचं आहे, तर त्यासाठी आपण डाव्या बाजूला बघा, सर्च डॉक्युमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर इथे आता आपल्याला ABC असं नाव टाईप करून सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर बघा, अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स हा ऑप्शन आलेला, तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर अपार ID हा ऑप्शन निवडून घ्यायचा. आता बघा, आपल्याला सर्व डिटेल्स टाकून घ्यायचे आहे. इथे लक्ष द्या बरोबर व्यवस्थित. सर्वात अगोदर आपल्याला ॲडमिशन इयर निवडून घ्यायचं आहे आणि ओके करून घ्यायचं आहे. ॲडमिशन इयर निवडल्याच्या नंतर तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. समजून घ्या, जर तुमची गॅप पडली असेल. पण आता जर तुम्हाला रेग्युलरसाठी ॲडमिशन करायचे असेल किंवा तुम्हाला आवश्यक असेल ABC I'd card काढणे, तर तुम्ही काढू शकता. तुम्हाला फक्त ते वर्ष निवडून घ्यायचं आहे ज्या वर्षी तुम्ही शिकत होता. निवडून ओके करून घ्यायचं आहे. नंतर इथे तुम्हाला आपल्या युनिव्हर्सिटीचं नाव निवडून घ्यायचं आहे. तुम्ही इथे अमरावती, नागपूर, पुणे असं सुद्धा सर्च करून तुमच्या युनिव्हर्सिटीचे नाव सिलेक्ट करू शकता. जसं मी संत गाडगेबाबा युनिव्हर्सिटी सिलेक्ट केली आहे. त्यानंतर तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला आयडेंटिटी टाईप निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जे पण आयडेंटिटी टाईप असेल, roll number, registration number, new admission असेल, तर जो पर्याय तुम्हाला हवा तो निवडून घ्या. मी रोल नंबर हा पर्याय निवडून घेतो आणि ओके करतो, कारण की मला रोल नंबर माहीत आहे. मी इथे आपला रोल नंबर टाकून घेतो. लक्षात ठेवा, जर तुम्हाला माहीत नाही, तुमचे गॅप पडले आहे, पण ABC card अगर तुम्ही काढत असाल, तर इथे अंदाजी काही पण तुम्ही टाकू शकता नंबर, तरीसुद्धा ABC card तुम्हाला भेटून जाते. त्यानंतर गेट डॉक्युमेंट हा ऑप्शन निवडून घ्या. हा ऑप्शन निवडल्याच्या नंतर थोडं लोडिंग घेईल आणि आपल्यासमोर असं पेज ओपन होणार. तुम्ही सर्वात वरती बघू शकता, Apaar I'd Card हे ऑप्शन आपल्यासमोर आलेले आहे. ते ऑप्शन चूज करून घ्या. इथे बघा, आपलं Apaar I'd Card हे आपल्यासमोर दिसत आहे. ते डाउनलोड करून घ्यायचं आहे तुम्हाला. जसं आधार कार्ड दिसते, सेम तसंच Apaar I'd Card हे दिसते आणि हे कार्ड तुम्हाला परमनंटसाठी आहे. समजून घ्या, तुम्ही दुसऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेताय, तरीसुद्धा तुम्हाला नवीन कार्ड काढण्याची बिलकुल आवश्यकता नाही. हेच कार्ड तुम्ही परमनंटसाठी वापरावं लागणार आहे. धन्यवाद.